बघा आज प्रतिष्ठा, मी आणि तिचे पप्पा खूप एक्सायटेड आहोत. आज आम्ही आमच्या गावातील यात्रा खूप मोठी भरते, त्या यात्रेत आलेलो आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा, प्रतिष्ठा काय काय धमाल करते ते व्हिडिओ अवश्य पूर्ण बघा. बघा प्रतिष्ठा, बघा तिला यात्रेत जायचं पडलेलं आहे आता. तिचं व्हिडिओकडे सुद्धा लक्ष नाही, आता फक्त यात्रा आणि यात्रा करायची आहे तिला. बघा किती किती मोठे राटपाळणे आलेले आहेत बघा. उद्या एक ऍक्च्युली यात्रा, पण प्रतिष्ठामुळे आम्ही आज आलो, कारण उद्या खूप गर्दी असणार आहे आणि आम्हाला प्रतिष्ठा हँडल होणार नाही म्हणून. बघा आता प्रतिष्ठा कशात बसती कशात नाही. बघा हे किती मोठे दुकान आहेत, हे सगळा यात्रेचा परिसर आहे. प्रतिष्ठाला पहिल्यांदा बसायचंय, राटपाळण्यात बसायचंय. आम्ही तिकडं पहिल्यांदा झालेलो आहोत. गर्दीसाठी मंदिराकडे पण गेलेलो नाहीत आम्ही. तर बघू प्रतिष्ठा डायरेक्ट बसण्याच्या सेक्शनकडे चाललेली आहे. बघा गर्दी थोडी थोडी वाढायली. बघा बघा गर्दी चांगलीच वाढायलेली आहे. थंडीचे दिवस आहेत. प्रतिष्ठानं बघा हेडफोन ते घातलेले आहेत. प्रतिष्ठा हा हाय हाय का नाही इकडे बघ. प्रतिष्ठा हाय कर, हाय. बघा प्रतिष्ठा. हा आमचा छोटासा व्लॉग पूर्ण बघा. बघा आता आम्ही एकदम बसण्याच्या जागेवर आलेलो आहोत. प्रतिष्ठाला आता तिकडं घोडे दिसायलेत, त्या घोड्यावर बसायचंय वाटतं प्रतिष्ठाला. हो का, हो का, बघा बघा प्रतिष्ठाची मस्ती चालू आहे. बघा प्रतिष्ठा चल चल प्रतिष्ठा चल प्रतिष्ठा चल. प्रतिष्ठाला बसायचंय. ए बसायचंय का? बसायचं काय? बसायचंय प्रतिष्ठाला याच्यात. हा बसवायचंय, हा बसायचंय प्रतिष्ठाला. बाया बसव तिला. प्रतिष्ठा बघा बसायली आता घोड्यावर. प्रतिष्ठा हाय. आता बघा आता प्रतिष्ठाचा आता हे घोडा किती फास्ट पळेल. आता प्रतिष्ठा बसलेली आहे म्हणून आता घोडा फास्ट पळणार आहे. प्रतिष्ठा हाय हाय. बघा प्रतिष्ठा किती घोड्याचा आनंद गेली. हाय प्रतिष्ठा हाय हाय. बघा प्रतिष्ठा प्रतिष्ठा बघा मजा आली का? बघा प्रतिष्ठा आता बघा आता किती वेळ फिरतं काय माहित नाही.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता ही आमच्या गावाकडली मुरुड शहरामधील यात्रा आहे. आता लाईट गेली बघा. लाईट गेली काय गे?
हा, लाईट गेली. मला ह्याच्यात बसायचंय, ह्याच्यात बसायचंय मला.
हा, कशात?
काय म्हणते ते माहित नाही मला. ह्याच्यात
तिकडे बसायचं होय.
लाईट येऊ द्या पण.
बर बर बर. घाबरशील की तू?
नाही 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 नाही, मला बसायचंय त्याच्यात बसायचंय मला.
हा, आले गोल गोल फिरताय, चक्कर येते या.
हा, फिरू जा फिरू जा, मला बसायचंय. मी खूप वेळेस बसलेले, मला बसायचं.
हा, आ ते लहान लेकराच आहे तो का लहान आहेस का?
नाही नाही नाही, मला बसायचं, मोठ्या माणसाचं आहे ती.
मग प्रतिष्ठा काय म्हणते बघू आपण.
नाही नाही नाही, मला बसायचंय. तुम्ही दोघं खाली उभा राहा, पण मला बसायचंय.
नाही नाही. <laughs> आले.
मजा आली का प्रतिष्ठा घोड्यावर बसून? ए प्रतिष्ठा, मजा आली का? छान वाटलं का? बघा प्रतिष्ठाला पण ह्याच्यात बसायचंय. मी तिच्या पप्पाकडे तक्रार करत होते. प्रतिष्ठाला कुठं बसायचंय प्रतिष्ठा? आ ह्याच्यात बसायचंय. बरं बसू आपण. हा, प्रतिष्ठाची मस्ती पूर्ण बघण्यासारखी आहे, व्हिडिओ बघण्यासारखा आहे.
आता लाईट गेली की लाईट आली बस.
प्रतिष्ठा बघा किती मस्ती करायली.
लाईट आली.
तिला बसायचंय आता त्याच्यात. ते बघा तिकीट काउंटरकडे जाण्यासाठी एवढं तिचं धडपड उठलेली आहे. हा बघा लाईट गेली म्हणून आता तिनं थांबलेले.
आता लाईट आली की बसू द्या.
बघा तोपर्यंत दुसरीकडे बघायचं म्हणाली काहीतरी. ते बघा ते बघा चालली प्रतिष्ठा. लाईट गेली म्हणून तर आता दुसऱ्या ब्रेक डान्स मध्ये जायचंय म्हणाली, पळाली तेव्हा का. प्रतिष्ठा थांब. बघा मगासपासून प्रतिष्ठाच्या पप्पाचा आणि माझं चालू होतं ह्याच्यात बसण्याविषयी नाही बसण्याविषयी. अखेर आता आम्ही बसायलो. आम्हाला काही तिकीट परवडायसारखं वाटत नाहीये. पर हेड शंभर रुपये तिकीट घ्यायलेत. पण आता प्रतिष्ठासाठी खास बसायचंय. बघा प्रतिष्ठा रडायली.
हा,
आता गर्दीमुळे ते दहा रुपयाला एक चक्कर चक्कर अशा दहा तरी चक्कर मारतो का नाही की, कारण खूप गर्दी आहे. पण बसायचंय आता. तिकीट परवडेबल नाही आमच्यासाठी तर नाही बाबा, पण बसायचंय. प्रतिष्ठा बसायचंय ना? आ बसायचंय बसायचं. बघा प्रतिष्ठाची आता एक्साइटमेंट खूप वेळेस म्हणलंय. प्रतिष्ठाला आता किती बसू वाटायला बघा. प्रतिष्ठा बसायचंय प्रतिष्ठा. बघा यात्रा किती छान दिसत आहे बघा, सगळी लाइटिंग ते सगळी बघा. बसायचंय आता याच्यात. आता बघू आता याच्यातला अनुभव कसा होतोय ते. बघा प्रतिष्ठाचे पप्पा तिकीट काढायला शेवटी आता आम्हाला जायचंय बसायला.
शंभर रुपयाला आहे एक.
हा आ दोन घ्या ना.
दोन घे, दोन घे.
बघा प्रतिष्ठाचे पप्पा तिकीट काढतात.
जायचंय मग तिकीट मिळते की आता.
आणि इकडं प्रतिष्ठाची घाई.
तिकीट आहे.
हा प्रतिष्ठाची घाई. चला आतमध्ये, चला आतमध्ये चला.
जाऊ का मध्ये? मस्त वाटायला का मम्मीला?
हा छान वाटायला. बस आधी लोक चेक करू आधी.
लॉक बघा, चेक करून बघा.
मागं बसायचं.
नाही चालत लॉक बघा, लॉक बसता का बघा लॉक.
आहे का लॉक व्यवस्थित आहे?
लहान मोठे सर्वांसाठी बघण्यासारखा खेळ, पाहण्यासारखा शोग्य.
मित्रांनो, आता संध्याकाळ पूर्ण झालेली आहे. तसे तसे पब्लिक सुद्धा यात्रेमध्ये भरपूर प्रमाणात वाढत आहे आणि प्रतिष्ठाला बहुत मजा आलेली आहे आणि तिची मम्मी तिच्या मम्मीला देखील लई मजा आलेली आहे.
बघा, गर्दी खूप वाढायली.
आता थोड्या वेळात चालू होत आहे,
मला आता चालूच होणार आहे.
पन्नालाल पन्नालाल गाढवाचा खेळ बघा, पन्नालाल गाढवाचा हिशोब बघा.
मला तर फक्त याच्यातच बस वाटतं, पुन्हा रडपाड्यात भीती वाटते. नाही बघ, झालेलं आहे, सुरुवात झाली.
म्हणजे कार्यक्रम दुसरा आज रात्रीचा चालू होणार.
चालू झालेला आहे. बघा
कोणाचा नवीन नवीन लग्न झाला, कुण्या मुलीला चांगली सासरवाडी
प्रतिष्ठा
बघा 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 बघा
भेटणार, कुण्या मुलीला चांगला सुंदर नवरा भेटणार, पन्नालाल दाखवणार.
बघा, प्रतिष्ठाला पप्पाच्या मोबाईलची काळजी आहे. म्हणाली पप्पा मोबाईल खाली पडेल,
लग्नाची काळजी कोणता भाऊ करते, कोणती ताई नवऱ्यासोबत जास्त भांडण करते, पन्नालाल दाखवणार.
हा
मोबाईल खाली पडण्याची काळजी आहे.
तोंडातून मग
आता गोलच फिरायले.
जुन्या गाढवा अक्कल नसते तसा वरच आमचा पन्नालाल गाढव बघून या.
बघा बघा
तिकीट. दुसरे
मग ते एकटं बसलाय की ते भैया दाखवा, ते भैया भैया एकटं बसलाय भैया
एकटं टका टका एकटं बसलेला आहे. किती बेत आहे.
भैया त्या तिकडे भैया. चक्कर आली मला.
कोणकडे जायचंय?
लवकर चला आतमध्ये.
कोणतं ट्रेन मध्ये का बसायचं का?
लहान मोठे सर्वांसाठी बघण्यासारखा शोग्य आहे, पाहण्यासारखा खेळ पन्नालाल गाढवाचा.
बसवायचं का?
आता बघा आता तुमच्या मनावर आहे, काय बसवायचंय.
हा बसायचं.
चालू न झाला कार्यक्रम दुसरा चालू होणार.
आता ट्रेन मध्ये प्रतिष्ठाला बसायचंय.
कोणती ताई नवऱ्याच्या खिशातले चिल्लर पैसे काढते, कोणती ताई नवऱ्यासोबत जास्त भांडण करते, लग्नाची काळजी कोणता भाऊ करते, कामचोर ताई कोण आहे, पन्नालाल दाखवणार.
बघू शकता. कितलेला आहे तिकीट विचारा बरं. कितला आहे?
जास्त जेवण कोणता भाऊ करते, चांगली सुंदर बायको
तीसला आहे का?
देता देता हा देता की.
कुणाला भेटणार, पन्नालाल दाखवणार.
हा तीस रुपये दे यातले, एक खालचे तीस रुपये दे.
तिथं मिळतं की पन्नालालचा दुसरे कार्यक्रम आज रात्रीचा आता चालू सुरू होणार. कोणता मुलगा मुलगी चांगले शिक्षण घेणार, कोणता मुलगा मोठा होऊन आई वडिलांची सेवा करणार, पन्नालाल दाखवणार.
लय तिकीट ठेवलं की? होय, तिकीट लय ठेवलंय.
एक कॉमेडी शो के मनोरंजन
हा,
काहीच नाही म्हणा.
प्रोग्राम है. हसी मजाक वाला खेल पन्नालाल गारबाचा शो, सर्वांसाठी बघण्यासारखा खेळ, पाहण्यासारखा शो आहे.
तीस रुपये आहे का तिकीट? प्रतिष्ठा इकडे बघ, छान आहे का?
बघा प्रतिष्ठाचा एन्जॉय कसा चालू आहे. बघा प्रतिष्ठा प्रत्येक फेरीला मला बाय करायली, बाय, दोन्ही हातानं बाय चालू आहे. बघा किती सगळेच मुलं कसं एन्जॉय करायला तर
बघा प्रतिष्ठाला किती आनंद झाला बघा, नाचायली तिनं आता लय आनंद झाला तिला.
डान्स करायली, कारण तिला आता प्र- दोन चार आयटम मध्ये बसवले, इच्छा झाली.
तिच्या मनासारखे बसवलंय त्याच्यामुळे नाचायले.
हा. आता चला म्हणायली, घराकडे चला म्हणायली, तिच्या मनासारखं बसवलंय आम्ही.
हा, जायचं घरी? घरी जायचंय?
खेळण्याकडे जायचंय, खेळण्याकडे, खेळणा सेक्शन.
हा, काय खेळणं घ्यायचंय? हा चला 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 मग चला. पान खाऊ, पान,
मला नको बाबा, तुम्ही खावा.
मसाला पान आहे, चला या.
मला सहन होतं का नाही ते?
हा या चला, चांगला असतंय पान खाया.
हा?
तर आता आम्ही मसाला पान खात आहो. बघा पान कितला आहे? दहा, दोन द्या, घे दोन, बस की दोन. हा इकडे काय घ्यायचंय?
इडलीसाठी ब्रश घ्यायला प्रतिष्ठाचा.
बर बर बर, घ्या लवकर, अंधार व्हायला चला,
हा, आता एक प्रतिष्ठाला बसवताना काय नाही, मी मी इकडे आले की लगे अंधार व्हायला आहे का नाही हो?
अंधार व्हायला घ्या, चला लवकर. कितला आहे? वीस ला असता का भैया? दहाची किंमत आहे वीस म्हणायला. हा घ्यायचं का ते?
मला पैसे द्या की.
छान आहे का? हा कसं लागायलंय इकडे बघ, छान आहे ना? हा का,
बसला म्हणजे बाद झालं नाही.
चला लवकर चला.
चला चला जायचंय, चला.
काय काय घेतलं?
काय नाही, घरातलं सामान घेतलंय, पोळी ती तसलं काय काय. Bye bye.
बर बर, गॉगलला घाल की तिला,
हा बघ आता अंधारात दिसत का पुन्हा तिला?
बघ तर घालून तर बघ कसलं आहे ते. ते प्रतिष्ठाला गॉगल घेतलेला आहे, तेव्हा घाल नाही पण घाल घाल, कसा दिसतोय बघू आपण, घाल तेवढं हाती घ्यायचंय.
राहू द्या,
चला
राहू द्या, चला.
काढून टाकते ते खाली सांडायला. पहिले कला धर हातात, खाली सांडायला ते. मुंबई मीटर नीट धर, हाताने धर, असं हातात धर.
श्रद्धा नॉवेल्टी
हा तर धरून खा.
एकदम क्वालिटी.
इकडं काढतो मी. धर ते हातात, दोन्ही हाताने धर ये. हा खा, खाली पडेल बघ, खा.
श्रद्धा नॉवेल्टी का
काय
थोडं हा
साड़ी पिन, साइड पिन,
मेकअपचं सामान?
हा मेकअपचं सामान नाही,
चक्री पिन, कान
हा
क्लचर ती घ्यायले.
का झुमका, बांगडी, पायातील चैन, कानातले टॉप्स.
बरं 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 घ्या लवकर घ्या.
श्रद्धा नॉवेल्टी का आपके शहर में धूम धमाका. दस रुपया, दस रुपया, दस रुपया, फक्त दहा रुपये.
तिकडलं बी चांगलं घ्या. लबर आहेत कंगवा बघ.
कंगवा आहे.
पद्मावती के शाही खजानों खूब सजिए और झूमिए, गाइए घुमर रे.
काय झालं रडाय? काय झालंय? हा हो घ्यायचं खेळा ते खा अगोदर सांडल. बघ किती छान दिसायला हे. कितला बाय?
काय किती ये ये कौन सा कौन सा ये स्कूटर का बोलो
सौ रुपये घ्या. देणे का बोलो? नाही नाही नाही. घ्यायचं का ते? कोणचं घ्यायचं मग? हा ही छान आहे, ही घेऊ. प्रतिष्ठाला आम्ही आता तलवार घेतलेली आहे. बघा तिने तलवार घ्यायची म्हणले ते आम्ही तिला तलवार घेतलेली आहे.
इकडे करा.
बघा शंभर रुपयाला तलवार दिलेली आहे.
हे बघा भैयानं इथं जिथं आम्ही खरेदी केलेली आहे तिथंच आम्हाला भैयानं सबस्क्राईब केलंय. बघू आता ठेवतात का नाही की, पण सध्या तर म्हणले सबस्क्राईब करायचंय. यात्रा आता आमची संपत आलेली आहे, म्हणजे यात्रा चालू आहे पण आता आमचं थोडं संपलेलं आहे. आता आम्ही चाललो घराच्या दिशेनं. प्रतिष्ठा पण थकलेली आहे. प्रतिष्ठा कुठं आहे? प्रतिष्ठा कुठं आहे आपली? प्रतिष्ठा हा, चला आता जायचं का घरी? हा चला जायचंय. प्रतिष्ठाला पण छान वाटलं, मला पण छान वाटलं यात्रेत येऊन. बघा आता व्हिडिओ कसा वाटला सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद, बाय.